नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. डॉक्टर उपिंदर सिंग हे आहेत हिस्टॉरियन, इतिहासाच्या अभ्यासक. प्रामुख्यानं प्राचीन भारताचा इतिहास हा त्यांच्या अभ्यासाचा विषय आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी भरपूर पुस्तकं लिहिलेली आहेत. डॉक्टर उपिंदर सिंग परवा पुण्यामध्ये होत्या, त्यांचं एक व्याख्यान होतं. सरहद संस्थेनं त्यांना संत नामदेवांच्या नावानं पुरस्कार दिला आणि सरहद संस्थेचे प्रमुख असणारे संजय नहार हे माझे फार व्यक्तिगत जवळचे मित्र. मी त्यांना असं म्हटलं की संजय नहार, मला जरा डॉक्टर उपिंदर सिंग यांना भेटायचं आहे. एवढी मोठी हिस्टॉरियन, इतिहासाची एवढी महत्त्वाची पुस्तकं ज्यांनी लिहिलेली आहेत त्यांच्याशी मला जरा बोलायचं आहे, गप्पा मारायच्या. त्या भेटल्या आणि भेटल्यावर त्यांना पहिला प्रश्न मी असा विचारला, डॉक्टर manmohan singh असं म्हणाले होते त्यांच्या शेवटच्या पत्रकार परिषदेमध्ये, म्हणजे दोन हजार चौदामध्ये त्यांनी जेव्हा शेवटची पत्रकार परिषद घेतली आणि ती डॉक्टर मनमोहनसिंगांची शेवटची पत्रकार परिषद होतीच, पण भारताच्या पंतप्रधानांनी घेतलेली सुद्धा ती शेवटची पत्रकार परिषद आत्तापर्यंतची. आत्तापर्यंत गेली दहा वर्ष भारताच्या पंतप्रधानांनी पुन्हा पत्रकार परिषद नाही घेतली. एनिवे, त्या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर manmohan singh यांना काही प्रश्न विचारले गेले. शेवटी डॉक्टर manmohan singh असं म्हणाले त्या पत्रकार परिषदेमध्ये की माध्यमांना कदाचित समजणार नाही, पण इतिहास मला न्याय देईल. त्यांचं हे वाक्य फार गाजलं होतं. History will be kinder to me than media असं ते म्हटले होते. इतिहास मला न्याय देईल. मी डॉक्टर उपिंदर सिंग यांना विचारलं की तुम्ही इतिहासाच्या अभ्यासक आहात, तज्ज्ञ आहात, तुम्हाला काय वाटतं, खरंच इतिहास न्याय देईल डॉक्टर मनमोहन सिंगांना? डॉक्टर उपिंदर सिंग हसल्या आणि म्हणाल्या की मी इतिहासाचे अभ्यासक आहे, पण माझा विषय प्राचीन इतिहास हा आहे. समकालीन इतिहासाबद्दल मी काही फार बोलणार नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगते की डॉक्टर manmohan singh यांची दखल इतिहास निश्चितपणे घेईल. याचं कारण असं आहे, भारताची कल्पना खऱ्या अर्थानं समजणारा, भारताची कल्पना, आयडिया ऑफ इंडिया खऱ्या अर्थानं माहिती असणारा असा हा पंतप्रधान, लोकशाहीवादी प्रगल्भ पंतप्रधान म्हणून त्यांची नोंद होईल. त्यांनी जे काही भारतामध्ये अर्थकारणाला गती दिली, एका अर्थाने अर्थकारणाला दिशा दिली भारताच्या डॉक्टर मनमोहन सिंगांनी, आण्विक ऊर्जा करार वगैरे अनेक गोष्टींबद्दल बोलता येईलच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत एका वेगळ्या ट्रॅककडे चाललेला असताना भारताला पुन्हा आयडिया ऑफ इंडियाच्या दिशेनं घेऊन जाणारे पंतप्रधान, लोकशाहीवादी प्रगल्भ पंतप्रधान म्हणून त्यांची नोंद इतिहास निश्चितपणे करेल. डॉक्टर उपिंदर सिंग या इतिहासाच्या भाष्यकार, इतिहासाच्या अभ्यासक म्हणून मी त्यांना हा प्रश्न विचारला होताच, पण त्याला आणखी एक कारण होतं. ते कारण असं, डॉक्टर उपिंदर सिंग या डॉक्टर मनमोहन सिंगांच्या थोरल्या कन्या म्हणून त्यांना मी हे मुद्दा विचारला. आणि मला खरं प्रश्न असा पडला की ते डॉक्टर मनमोहन सिंगांबद्दल बोलताना सुद्धा तटस्थपणे बोलत होते.
की एक पंतप्रधान, भारताचे माजी पंतप्रधान, त्यांच्याबद्दल बोललं पाहिजे. कौतुक होतं, आदर होता, पण तटस्थता होती एका अकॅडमिशियनला जशी आवश्यक असते तशी. त्यांना मी विचारलं, म्हटलं मनमोहन सिंगांची मुलगी आहात तुम्ही, एवढ्या साध्या कशा, अशा कशा? मग वडील दहा वर्ष पंतप्रधान, पाच वर्ष केंद्रामध्ये अर्थमंत्री, सहा वर्ष राज्यसभेतले विरोधी पक्ष नेते, चार एक वर्ष रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, अशा बड्या बापाची बडी मुलगी, थोरली मुलगी, बड्या बापाची बडी मुलगी. इथे तर म्हणजे बाप नगरसेवक असेल तरी संपला विषय. म्हणजे साधे आमदार खासदारांची मुलं ज्या प्रकारे वागतात वावरतात, इथे एवढे देशाचे पंतप्रधान आणि इतक्या साध्या, एका सा साधा पंजाबी सूट, साधे कपडे, साधं एकूण व्यक्तिमत्व, बॅग सुद्धा स्वतःच घेतली, इतरांना नाही तुम्ही नका घेऊ, माझी बॅग आहे, इतरांकडे दिली नाही. आणि उलट पक्षी जेव्हा कार्यक्रमाला निघायचं तर त्या म्हटल्या की त्यांना फोन आला की आता गाडी पाठवतोय, तुम्ही या कार्यक्रमाकडे. म्हणजे कशाला, जवळ असेल तर मी रिक्षाला येऊ. एवढं साधे. पण मी त्यांना विचारलं की तुम्ही मनमोहन सिंगांची मुलगी, मनमोहन सिंगांची मुलगी अशी कशी? त्या हसल्याने म्हटल्या, म्हणूनच अशी, कारण मी मनमोहन सिंगांची मुलगी आहे. आणि मग त्या म्हटल्या, आम्ही डॉक्टर मनमोहन सिंगांना आम्ही तिघं मुल ती तिघी मुलीच, त्यांची आई डॉक्टर गुरुशरण, त्याही प्राध्यापक इतिहासाच्या, या दोघांना या दो दोघांना ह्या तीन मुली. ते म्हटलं आम्ही आम्हाला आमच्या वाटेनं जायचं त्या वाटेनं आम्ही गेलो. मला स्वतःला, मी उपिंदर सिंग, मला स्वतःला अकॅडमिक्समध्ये रस होता, इतिहास हा विषय माझ्या आवडीचा होता. जे शिक्षक मला शिकवायला होते इतिहास, ते शिक्षक मला फार आवडत असत, त्यांनी मला खूप छान प्रकारे शिकवलं. घरामध्ये आई अर्थातच इतिहासाची अभ्यासक, त्यामुळे इतिहास हा विषय माझ्या आवडीचा. आणि इतिहासामध्ये मी पुढे शिकले, एम ए झाले, एम फिल केले, कॅनडामध्ये पी एच डी केलं आणि आता अशोका विद्यापीठामध्ये ते अधिष्ठाता म्हणून काम करतात. मधली बहीण जी आहे माझी, ती सुद्धा तिला जरा वेगळ्या प्रकारचं, तिला लि लि लेखनामध्ये जास्त गती, ती कादंबरीकार आहे, वेगळं लिहिते. manmohan singh आणि गुरशरण या जोडीवर म्हणजे आईवडिलांवर पण तिने एक पुस्तक लिहिलं आहे, ते आपल्या लेखनामध्ये छान मग्न असते. धाकटी जी आहे ती न्यूयॉर्कमध्ये असते, एक सामाजिक संस्था एन जी ओ चालवते आणि त्याशिवाय स्त्री स्त्रीविषयक प्रश्नांबद्दल मांडणी करते, भूमिका घेते, काम करते. आम्हाला जे हवं ते आम्ही करतो. म्हटलं वडील पंतप्रधान, तुम्हाला काहीच म्हणजे कसं काय काहीच कसं वाटत नाही? ते म्हटलं की असं आहे की वडिलांनी आणि आईनं आम्हाला एकच सांगितलं, जे हवं जे आवडतं ते करा, वरवर करू नका, कुठल्याही विषयाच्या खोलात जा.
मुळापासून काम करा, मनापासून काम करा, जे आवडतं ते काम करा. आणि एक लक्षात घ्या, स्वतःची ओळख स्वतःच तयार करा. कोणाचा कोणी ही तुमची ओळख नसते, ती ओळख तुम्हाला तयार करावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीशी नातं कधी सोडू नका. आणि तिसरं म्हणजे या जगातला कुठलाही सामान्य माणूस सुद्धा बेसिकली माणूस आहे, माणूस म्हणून त्याचा सन्मान करायला शिका. स्वतःचा अवमान होईल असं वागू नका आणि इतर कोणाचा अवमान तुम्ही करू नका. हा सन्मान तुम्हाला मिळाला पाहिजे, हे त्यांनी आम्हाला शिकवलं. आणि मग लहानपणापासून मला जे हवं ते मी करत गेले, मी शिकले. मी म्हटलं बरोबर आहे, इतिहास म्हणून तुमची नक्की दृष्टी काय आहे? त्यांनी खरं म्हणजे political violence in ancient India नावाचं त्यांचं पुस्तक आहे. एवढंच नव्हे तर भारतातल्या संस्कृतीमध्ये किती आंतरविरोध आहेत यावर पण त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे. हे पुस्तक मराठीमध्ये सुद्धा आलं आहे. ते असं म्हणाले की आपल्याला असं वाटतं की हिंसा आणि अहिंसा या आत्ताच्या गोष्टी आहेत, तर या प्राचीन भारतामध्ये, प्राचीन जगामध्ये सुद्धा हिंसा आणि अहिंसा ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला दिसते. एकाच वेळी हिंसा पण आहे आणि अहिंसा पण आहे. जी राजकीय हिंसा तुम्हाला आत्ता दिसते ती आत्ताची नाही आहे, ती प्राचीन काळापासून आलेली आहे. पण हिंसा आणि अहिंसा यांच्यामध्ये भांडण होतं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र फार महत्त्वाची, ती अशी की भारताची एक कल्पना आहे, भारताची एक आयडिया ऑफ इंडिया आहे, एक वेगळी वेगळी दृष्टी आहे भारताबद्दलची, ती अशी.
What is idea of India as far as history is concerned? तो आयडिया ऑफ इंडिया क्या है और आज की जो आयडिया ऑफ इंडिया मानी जा रही है, पॉलिटिकल स्फीयर से बताई जा रही है, वो क्या है?
भारतीय इतिहास, खासकर प्राचीन भारतीय इतिहास पढ़ने समझने का क्या फ़ायदा है या क्या फ़ायदे हैं, अनेक फ़ायदे हैं. तो मेरे ख्याल जब हम इतिहास पढ़ते हैं तो हम देखते हैं कि जिसे हम भारतीय संस्कृति कहते हैं, एक्चुअली कई संस्कृतियां हैं. जिसे हम भारत कहते हैं उसकी अलग अलग भिन्न भिन्न क्षेत्र हैं जिनकी अपनी जो अपना अस्तित्व है, अपनी रीति रिवाज हैं, अलग अलग भाषाएं हैं, धार्मिक स्तर पे स्तर पे भी बहुत सारी भिन्नता देखते हैं. तो मेरे ख्याल में जो भारत, the idea of India, if you want to call it that, is that it is one of a lot of plurality and diversity. और ऐसे हमेशा रहा है और इसको हमें रिस्पेक्ट करना चाहिए कि अलग अलग लोग, अलग अलग व्यवसाय, अलग अलग धर्म, अलग अलग विचार, अलग ये सब जो डाइवर्सिटी है, ये इसको ये बहुत ख़ास चीज़ है और इसको you don't need to turn it into something, you know, we need to respect this diversity.
Yeah yeah.
Don't you think that now Mughals are not in history books, text books, ये सबको निकाला जा रहा है?
I think that's very short sighted.
तो उसके लिए क्या करना चाहिए? मतलब
जैसे मैंने कहा, you can not have so much political interference in history writing और पॉलिटिकल इंटरफियरेंस, सेंसरशिप वगैरह वगैरह. इससे जो डिसिप्लिन का जो स्तर है, एकेडमिक स्टैंडर्ड्स गिरते हैं अगर इंटेलेक्चुअल्स फ्रीली बात न कर सकें, फ्रीली लिख ना सकें. पत्रकार हैं, आपको तो पता है, freedom of thought is so important, freedom of speech is so important. तो ऐसा वातावरण होना चाहिए जिसमें इतिहासकार, कलाकार, पत्रकार जो सब हैं वो आज़ादी से अपने विचार व्यक्त कर सकें. तो if you have a kind of political scrutiny and control over these things, none of these areas can flourish. और इतिहास में भी ऐसे ही.
कमिंग टू the present, ये जो ये लोकसभा इलेक्शन हुआ और जो रिजल्ट आया, तो आपको क्या लगता है, आप किस ढंग से देखती है इसकी ओर?
I think there's a lot of hope for the future. That's, I felt there is hope. That was my reaction.
Wonderful.
भारतामध्ये वेगवेगळ्या विचारांना कायम अवकाश मिळत आलेला आहे. आणि मग त्यांनी उदाहरण सांगितलं. ते म्हटलं, डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते आणि त्यांचं जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये एक भाषण होतं, कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान गेले आणि तुम्हाला माहिती आहे म्हटलं जे एन यूमधली मुलं ही कायम बंडखोर, प्रस्थापित विरोधी, कायमच त्यांची भूमिका. काहीतरी मुद्दा होता तेव्हा आणि त्यांनी मनमोहन सिंगांच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या, त्यांना झेंडे दाखवले, निदर्शनं केली, बरंच काही केलं. जे एन यूच्या बाकी तिथल्या अधिकारी मंडळींना हे खटकलं की पंतप्रधान येत आहेत आणि त्यांना अशा प्रकारे आंदोलनाला तोंड द्यावं लागणं हे काही बरं नाही. पण manmohan singh मात्र त्या भाषणामध्ये असं म्हणाले की विद्यापीठामध्ये कन्सेंट असून चालत नाही, विद्यापीठामध्ये डिसेंट असला पाहिजे, विद्यापीठामध्ये मतभेद असलेच पाहिजेत, विद्रोह असलाच पाहिजे. आपण सगळे एकाच मताचे आहोत याला विद्यापीठ म्हणत नाही. तुमची आणि माझी मतं वेगळी आहेत, ती वेगळी मतं मांडणं हेच विद्यापीठांचं काम आहे आणि विद्यापीठामध्ये ती जागा असली पाहिजे. मागे पण मी हा उल्लेख केला होता, ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी वॉल्टेअरचं वाक्य कोट केलं होतं, तसंच डॉक्टर मनमोहन सिंगांनी सुद्धा वॉल्टेअरचं वाक्य कोट केलं. तुम्ही एखादा मुद्दा मांडला आणि तो मुद्दा मला मान्य नसेल तर तुमचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मी माझी बुद्धी पणाला लावेल, पण पण मला न पटणारा मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी जीवाची बाजी लावेल. त्या म्हटल्या मनमोहन सिंगांनी हे जे केलं ना, ही भारताची कल्पना आहे की शेवटी भारताच्या इतिहासामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत. हिंसा आणि अहिंसा याचा फार वेगळ्या प्रकारे आपल्याला विचार करता यावा लागतो. आणि मग त्या बोलत गेले.
जो आपने उस दिन बात की थी हिस्ट्री एंड वायलेंस, तो आपको क्या लगता है कि वायलेंस कितना इम्पोर्टेंट है as far as history is concern?
मैंने एक किताब लिखी है, Political Violence in Ancient India, उसका हिंदी अनुवाद भी हुआ है, प्राचीन भारत में राजनीतिक हिंसा।
Yeah.
तो उसमें मैंने ये, और मैंने बात भी की थी उस दिन मंच पर, कि कई बार हम सोचते हैं कि हम भारतीय लोग ऐसे कुछ, हमारे में कुछ खासियत है कि हमारे अंदर अहिंसा की भावना जो है वो कूट कूट के भरी हुई है, और ये बिल्कुल गलत है। क्योंकि अगर आप इतिहास को देखें, अगर आप वर्तमान स्थिति को देखें <laughs> तो वो बिल्कुल क्लियर हो जाता है कि ऐसी बात नहीं है। हिंसा जो है वो वर्ल्ड हिस्ट्री का एक अंग है और भारत भारतीय इतिहास का हर युग में आ, हम देखते हैं different kinds of violence. There is political violence, there is social violence, there is all kinds of different violence. तो वो तो आ, वो तो है। तो मैंने सोचा, मैंने इस विषय पे अध्ययन किया और जो मेरी किताब में जो मैंने इस विस्तार विस्तृत रूप से उसकी चर्चा की है, और ख़ासकर छह सौ बी सी से छह सौ ए डी तक के जो स्रोत हैं, प्राथमिक स्रोत, उनके आधार पर आ, मैंने ये डिस्कस एनालाइज किया कि जिस तरह से स्टेट, राज्य की सत्ता बढ़ती गई और राज्य की जो हाथ में जो हिंसा के जो मैकेनिज़म्स हैं, मैकेनिज़म्स ऑफ फोर्स, वो बढ़ते गए, उसका दबाव बढ़ता गया। वैसे ही अगर हम राजनीतिक विचारों को देखें, जिस तरह से राजनीतिक हिंसा बढ़ती गई, वैसे ही अगर हम धार्मिक और फिलोसॉफिकल वगैरह विचारों की तरफ देखें तो हम देखते हैं कि हिंसा और अहिंसा के बीच में जो तनाव है, जो प्रतिद्वंद्व है, उसके बारे में चर्चा भी बढ़ती गई। और अगर बुद्धिज़्म, जैनिज़्म को देखें, वहाँ जहाँ पे अहिंसा का बहुत ही को बहुत महत्व दिया गया है, वहाँ भी हम देखते हैं कि हालांकि इन धर्मों में अहिंसा पर बहुत ज़ोर दिया जाता है, फिर भी एक स्वीकृति भी मिलती है कि राजनीतिक स्तर पर राजाओं के लिए, जिनके हाथ में राजनीतिक सत्ता है, उनके लिए अहिंसा का पूर्ण रूप से पालन करना असंभव है। So there was a kind of acceptance of a certain amount of violence being necessary in the political sphere. तो ये जो चर्चा है, ये डिबेट जो कई सेंचुरी से चली आ रही है, मेरे ख्याल में उसका एक बहुत ही दिलचस्प डिबेट है, और ये डिबेट हमें दुनिया के और किसी संस्कृति में इतने लंबे अरसे तक नहीं दिखती।
खरं म्हणजे डॉक्टर रुपिंदर सिंगांचं वय आता चौसष्ट पासष्ट असेल. त्यांच्यासोबत त्यांचे पती पण होते, ते बाहेर बसलेले होते. ते ते फिलॉसॉफीचे प्राध्यापक आहेत.
त्यांना खरं म्हणजे घाई होती, विमान जाणार होतं, त्यामुळे विमानाची वेळ होती, पण मग म्हटलं पंधरा वीस मिनिटं शक्य आहे, तेवढ्या वेळ आपण बोलू. शांतपणे, संयत पद्धतीनं, लयबद्ध पद्धतीनं असे त्या बोलत होत्या. ऐकत राहावं असा सगळा त्यांचा तो स्वर, तशी मांडणी, आक्रस्ताळेपणा नाही, गोंधळ नाही, उगाच क्लिष्टतासुद्धा नाही, शांतपणे सांगत होत्या. तर म्हटलं की बघा, भारतामध्ये अनेक संस्कृती आहेत, भारत हा मेल्टिंग पॉट आहे. या सगळ्या वेगवेगळ्या संस्कृती समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ज्याला सगळ्या संस्कृतींचा आदर करता येतो तो खऱ्या अर्थानं भारतीय असतो. मी भारतीय आहे म्हणजे काय? म्हणजे मला हा एवढा मोठा वारसा आहे, हाच वारसा भारताचा आहे आणि हा वारसा भारताचा नाही असं म्हणून अजिबात चालत नाही. भारतामध्ये अनेक भाषा आहेत, अनेक उपासना पद्धती आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक प्रांत आहेत, अनेक भेदाभेद आहेत. पण हे सगळे भेदाभेद असून सुद्धा भारताची आपली अशी एक वेगळी कल्पना आहे. हे भारताचं वेगळेपण, हे भारताचं वेगळेपण त्या खूप शांतपणे सांगत राहिल्या. मला खरंच कमाल वाटली की कसं काय हे यांच्यामध्ये आलं कसं असेल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे डॉक्टर उपेंद्र यांनी बारा पुस्तकं लिहिली आहेत. त्यापैकी political violence in ancient India हे फार महत्त्वाचं. हिंसा आणि अहिंसा यांच्यातला झगडा सांगत आजचा राजकीय हिंसाचार काय आहे त्याचं स्वरूप त्या स्पष्ट करतात. त्यांच्या मते इतिहास महत्त्वाचा यासाठी कारण इतिहास एक दृष्टी देतो, इतिहास विचार देतो. प्राचीन भारताचा विचार करायचा तर हा देश नेहमीच प्लुरल होता. अनेकविध भाषा, धर्म, पंथ असणारा हा देश, वेगवेगळ्या संस्कृती इथं नांदल्या, हा वारसा आज अधिक महत्त्वाचा. मुद्दाम सांगितलं पाहिजे, आपण सगळे मराठी आहोत. Ancient India culture of contradictions या त्यांच्या इंग्रजी पुस्तकाचा मराठी अनुवाद सुद्धा नुकताच आलेला आहे. प्राचीन भारत विरोधाभासांची संस्कृती. प्राचीन भारतातली सामाजिक विषमता आणि त्याचवेळी सगळ्यांना मुक्तीचा अवकाश, वासना आणि विरक्ती यांना एकाच वेळी दिलं गेलेलं महत्त्व, देवी महात्म्य एकीकडे आणि टोकाचा स्त्री द्वेष, हिंसा आणि त्याचवेळी अहिंसा असे विरोधाभासांवर त्यांचं हे पुस्तक भाष्य करतं. इतिहासाकडे फार वेगळ्या अंगानं बघणारी प्राध्यापक समोर असताना एन सी आर टी आणि अभ्यासक्रमातले एकूणच विपर्यस्त इतिहासाचे मुद्दे हे समोर येणं स्वाभाविक होतं. त्या म्हणाल्या, आपल्या सोयीचा इतिहास नव्या पिढ्यांवर लादणं हे अत्यंत गैर आहे. इतिहासाच्या लेखनामध्ये राजकीय हस्तक्षेप असता कामा नये. इतिहास ही संशोधकांनी सांगण्याची गोष्ट आहे, राजकीय नेत्यांनी नव्हे. संशोधक, लेखक, पत्रकार, कलावंत यांना मुक्तपणे व्यक्त होता आलं पाहिजे. अर्थात अभिव्यक्तीवर कितीही बंधनं आली तरी कलावंत, पत्रकार आणि सर्वसामान्य माणूस सुद्धा ती झुगारून देतोच अशी खात्री पण पटते इतिहास बघताना, असं त्या म्हणतात. आणि नंतर पुढे म्हणाल्या, या लोकसभा निवडणुकीनं तशी बरीच आशा दिलेली आहे.
या लोकसभा निवडणुकीनं आशा उंचावून ठेवलेल्या आहेत, पण त्यावर त्या फार काही बोलत नाहीत, कारण त्या म्हणतात की मी प्राचीन भारताची अभ्यासक आहे, प्राचीन इतिहासाची अभ्यासक आहे, समकालीन राजकारणावर मी फार काही बोलत नाही, पण या लोकसभा निवडणुकीच्या निकालानं आशा उंचावून ठेवली आहे एवढं मात्र फक्त सहजपणे हसत हसत सांगतात. डॉक्टर उपिंदर सिंग, बड्या बापाची ही बडी मुलगी भेटते आणि असं वाटतं की अरे माणसं अशीही असतात. फक्त तुमच्यापर्यंत ही भेट पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न. खरं म्हणजे माझी इच्छा होती की ते रेकॉर्ड करावं, असाच व्हिडिओ करावा त्यानिमित्ताने, पण ते शक्य झालं नाही. त्यांना घाई होती आणि फार कमी वेळामध्ये माझ्याकडे पण साधनं नव्हती. पण किमान संवाद काय झाला, मला कोण भेटलं, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मुद्दाम आलो. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.